ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाचगाव येथे स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबीर. पाचगाव परिसरातील महिलांनी घेतला शिबिराचा लाभ. पाचगाव इथं महाजन ट्रस्टचं स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर पार पडलं. पाचगाव परिसरातील महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला.
शाहीर कैलासवासी रामचंद्र गुंडू महाजन ट्रस्ट आणि बी आर महाजन फाउंडेशन पाचगाव आणि पुणे येथील संजरी फाउंडेशन खडकी यांच्या सहकार्याने पाचगाव या ठिकाणी महिलांसाठीच स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर उत्साहात पार पडलं. या शिबिराला बी आर महाजन फाउंडेशनच्या कार्याध्यक्ष डॉक्टर शोभा महाजन, मेगा स्मार्ट बिझनेसचे मोहन गायकवाड, संजरी फाउंडेशनचे ईशा शेख यांनी उपस्थित महिलांना गुळापासून बनवलेल्या वस्तू आणि विक्री याबाबतची सखोल माहिती दिली. शिबिराला पाचगाव समृद्धीनगर, शांतीनगर, भोगम कॉलनी, शिवनेरी कॉलनी परिसरातील महिला उपस्थित होत्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी महाजन ट्रस्टचे बी आर महाजन, यश महाजन, डॉक्टर प्रज्ञा कांबळे, संध्या माळी, आबा गंगापुरे यांनी विशेष परिश्रम घेतलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.